ते दोन वर कोणते आहेत माते?
पहिला असा आहे की तुझ्या जागी भरताचा राज्याभिषेक हो.
आणि दुसरा?
दुसरा हा की तू मुनिवेश धारण करून 14 वर्षांपर्यंत वनात राहायचं.
बस, एवढ्याशा गोष्टीवर इतका वाद होता? ही तर खूप प्रसन्नतेची गोष्ट आहे की मला माझ्या मातापित्यांच्या दोघांच्या वचनाचं पालन करण्याची अशी संधी मिळाली आहे जी एखाद्या पुत्राला मोठ्या भाग्यानंच मिळते. भरताला राज्य देण्यासाठी तर मला कोणाच्याही आज्ञेची आवश्यकता नाही. त्याच्यासारख्या भावाला तर मी स्वतःच आनंदानं राज्य देऊन टाकीन.